नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नवराष्ट्र www.navrashtra.com. स्पष्टवक्ती. राज्यस्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेला मुख्यमंत्र्यांची भेट. विविध योजनांमधून दिव्यांगांचे सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न. नागपूर शहर प्रतिनिधी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिव्यांग कल्याणाचे धोरण निश्चिती केले आहे. विविध योजनांच्या माध्यमातून दिव्यांगांना रोजगार, शिक्षण अशा सर्व गोष्टी प्राप्त झाल्या पाहिजे असा त्यांचा प्रयत्न आहे. राज्य शासनाने देखील अशा प्रकारच्या अनेक योजना आखल्या असून दिव्यांगांसाठी असलेल्या राखीव निधीचा योग्य विनियोग व्हावा या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. रेशीमबाग येथील मैदानावर राज्यस्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे, क्रीडा संचालनालय आणि स्वर्गीय प्रभाकर दटके स्मृती सेवा संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी आज स्पर्धास्थळी भेट देत मार्गदर्शन केले. याप्रसंगी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, आमदार प्रवीण दटके, स्वर्गीय प्रभाकरराव दटके ट्रस्टचे प्रमुख सुभाष राऊत, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांच्यासह राज्यातील विविध भागातून आलेले दिव्यांग खेळाडू यावेळी उपस्थित होते. सांघिक भावना महत्त्वाची. अत्यंत उत्साहाने या स्पर्धेत दिव्यांग खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. ही अतिशय उत्साहवर्धक ठरणारी गोष्ट आहे. दिव्यांगांकरता काम करणाऱ्या संस्था आहेत, त्या संस्थांच्या अडचणी आहेत, त्या अडचणी देखील दूर करण्याचा आमचा सातत्याने प्रयत्न आहे. या संस्थांच्या अडचणी समजून घेऊन त्या अडचणीवर देखील मात करण्यात येईल, असे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. पॅरा ऑलिम्पिकमध्ये खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली आहे. अनेक क्रीडा प्रकारात त्यांनी पदके पटकावली आहेत. त्यांचाही येत्या काळात यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. कुठल्याही खेळात जीत व हार यापेक्षा सांघिक भावना महत्त्वाची असते. ज्यामध्ये संघभावना तयार होते ते जगाच्या कुठल्या क्षेत्रात गेले तरी मागे वळून पाहत नाही. स्पर्धेत सहभागी होणे हेही तेवढेच महत्त्वाचे असल्याचे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सक्षम देवगिरी प्रांत, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर SR trust Madhya Pradesh व एलिम्को यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसविणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसवणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिराचे आयोजन खालीलप्रमाणे करण्यात आले आहे. क्रमांक 1, तालुका गंगापूर. दिनांक वेळ 25 मार्च 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण पंचायत समिती गंगापूर. संपर्क किशोर पवार, 8484049975, 8484049975. क्रमांक 2, तालुका वैजापूर. दिनांक वेळ 26 मार्च 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण पंचायत समिती वैजापूर. संपर्क ऋतिक राजपूत, 7057359015, 7057359015. क्रमांक 3, तालुका कन्नड, जिल्हा वेळ 27 मार्च 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण पंचायत समिती कन्नड. संपर्क निखिल अग्रवाल, 7709334933, 7709334933. तालुका सोयगाव व सिल्लोड. दिनांक वेळ 28 मार्च 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण पंचायत समिती सिल्लोड. संपर्क अमोल ढाकरे, 8888996299, 8888996299. क्रमांक 5, तालुका फुलंब्री व खुलताबाद. दिनांक वेळ 29 मार्च 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण पंचायत समिती फुलंब्री. संपर्क सुहास दुतोंडे, 7499781538, 7499781538. Nagesh Dutonde, 9970949794, 9970949794. Balu Raut, 9021080291, 9021080291. क्रमांक 6, तालुका छत्रपती संभाजीनगर. दिनांक वेळ 1 एप्रिल 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण संत रोहिदास आरोग्य केंद्र, मुकुंदवाडी पोलीस स्टेशनजवळ, मुकुंदवाडी. संपर्क सतीश डिवरे, 9764195835, 9764195835.
क्रमांक 7, तालुका छत्रपती संभाजीनगर. दिनांक वेळ 2 एप्रिल 2025, वेळ 10 ते 5. शिबिराचे ठिकाण गुरुवर्य लहुजी साळवे आरोग्य केंद्र, P6, MIDC railway station area, Milind Nagar railway गेटजवळ, छत्रपती संभाजीनगर. संपर्क पिराजी कमले, 9665735113, 9665735113. क्रमांक 8, तालुका छत्रपती संभाजीनगर. दिनांक वेळ 3 एप्रिल 2025.